थॉमस चार्ल्स होप सतराशे सहासष्ट ते अठराशे चव्वेचाळीस हा एडनबर्गमध्ये रसायनशास्त्राचा प्रोफेसर म्हणून काम करत होता. त्याने होपचे उपकरण तयार केले. याच्या मदतीने त्याने पाण्याचे असंगत आचरण अभ्यासले होते. पाणी चार डिग्री सेल्सिअसपर्यंत व्यवस्थित राहते, परंतु चार डिग्री सेल्सिअसला पाण्याची घनता सर्वात जास्त असते. चार डिग्री सेल्सिअसच्या खाली जात असताना सुद्धा त्याची घनता पुन्हा पुन्हा कमी होत जाते. याला पाण्याचे असंगत आचरण म्हणतात. यासाठी त्याने दोन थर्मामीटर घेतले, होपचे एक उपकरण घेतले. या साहित्यामध्ये मध्ये एक सिलेंडर असतो, त्या मधोमध बसेल असा दुसरा सिलेंडर असतो. बाहेरच्या सिलेंडरमध्ये बर्फ आणि मीठ याचं मिश्रण घातलं जातं. आतल्या सिलेंडरमध्ये पाणी घातलं जातं. वरच्या बाजूला एक आणि खालच्या बाजूला एक असे थर्मामीटर लावले जातात. थोड्या वेळानंतर आपण पाहिलं तर खालील भागाचे तापमान हे हळूहळू चार डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी होते. नंतर वरच्या भागातले तापमान चार डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी होते. पण जास्तीत जास्त घनता असल्यामुळे खालच्या भागातील तापमान चार डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी जात नाही. वरच्या भागातील तापमान मात्र चार डिग्रीपासून शून्य डिग्रीपर्यंत भराभर खाली जाते. शून्य डिग्री सेल्सिअस तापमान झाल्यानंतर वरच्या पृष्ठभागावर बर्फ तयार होतो. खाली पाणी चार डिग्री सेल्सिअसला तसेच राहते. हेच कारण आहे की जिथे आपण तलावामध्ये बर्फ झालेला पाहतो तिथे पृष्ठभागावर बर्फ असेल तरीही त्याखाली सजीव सृष्टी जिवंत अवस्थेत आपल्याला आढळू शकते.